आज परभणी लोकसभा मतदारसंघातील सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या वतीने मी आज या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलाय आणि उमेदवारी अर्ज दाखल करताना लोकांचा कसा उत्स्फूर्त प्रतिसाद होता हे आपण उघड्या डोळ्यांनी सर्वांनी बघितलं आहे त्यामुळे परभणी जिल्हा हा शिवसेनेचा बाले किल्ला होता आहे आणि उद्याही राहणार आहे यामध्ये कुठलंही दोमत नाही जे लोक काल म्हणत होती की मोदीच्या नावावर पाण्यावर दगड तरतात पण हे मोदीच्या नावावर नाही तरत एकोणीसशे एकोणनव्वद पासून हे शिवसेनेच्या नावावर तरतात हे म्हणणाऱ्याने जरा आत्मपरीक्षण करावं आजचा जनसेना बघितला तर तुम्हाला लक्षात येईल की हे शिवसेनेची देण आहे ही बाळासाहेब ठाकरेंची देण आहे ही उद्धव ठाकरेंची देण आहे आणि शिवसेना ही ठाकरेंची आहे त्यामुळे कोणी आयरा गैरा नत्तू खैरा उठून म्हणेन माझी शिवसेना आहे हे काही भ्रमात राहू नका मतदार राजा जागरूक आहे उद्या निवडणुकीत तुम्हाला दाखवून देईल की शिवसेना कोणाची धनुष्यबान संघर्ष आहे ठीक आहे ठेवले अनंत तसेची राहावे असू द्यावे समाधान आलेल्या प्रसंगाला समोर जायची तयारी ठेवली पाहिजे धनुष्यबान जरी नसला तरी मशाल बी काही कमी नाही आणि बदलत्या समीकरणानुसार मशाल बी आपल्यासाठी अत्यंत महत्वाची आहे ठीक आहे आपल्यावर अन्याय झालाय आपला धनुष्यबान हिरावून घेतलाय आज ना उद्या तरी आणखी मिळेल अशी अपेक्षा करू पण आज मशालच्या चिन्हावर या ठिकाणी निवडणूक बिपू आणि जिंकून दाखवू एवढं आपल्याला या निमित्तानं सांग दोन उपमुख्यमंत्र्यांना बघा निवडणूक म्हणल्यावर आरोप प्रत्यारोप निवडणुकीमध्ये प्रचार करताना त्यांना काहीतरी मुद्दा लागतो विरोधकाच्या विरोधाला काहीतरी विरोधक विरोध करायचा विरोधकांवर काहीतरी तोंड सुख घ्यायचं हे त्यांच राजकारणात ह्या गोष्टी चलत असतात पण आम्ही त्यांच्यावर काही आरोप केले नाहीत आम्ही सत्यता समोर ठेवूनच बोललो आम्ही जे केले तेच सांगितले भविष्यात आणखी बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या केल्या आम्ही उसळ्या आम्ही एक पत्र काढून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू जनतेपर्यंत परंतु काल दोन दोन उपमुख्यमंत्री येऊन सुद्धा ह्या मंडपामध्ये सगळ्या खुर्च्या रिकाम्या होत्या अशी परिस्थिती होती सुदैवानं तुम्ही कोणी खुर्च्या दाखवल्या नाही त्या जर दाखवल्या असत्या तर दोन उपमुख्यमंत्री सभेला जाऊन काय अवस्था झाली ही बघितली असती त्यांनी तर कळाली असती परंतु ठीक आहे आजचं तरी किमान सगळं दाखवा म्हणजे कालचं आजच्या <laughs> होईल एकनाथ शिंदे भाजपचे पदाधिकारी ठिकठिकाणी आक्रमक होत आहेत त्यांना उमेदवारी सुद्धा जाहीर करता येत नाहीये काय वाटतं उद्धव ठाकरेंकडे होते त्या वेळेला या सगळ्या जागा मिळत होत्या पाटलांच्या कसं दुकामध्ये ते पाहिजे जातीचे डॅगाबाळायचे का कामणारे उद्धव ठाकरे हे कसलेला पैलवान आहे बाळासाहेबांच्या वंशज आहे विरोधकांशी मित्र पक्षाशी कसे वागणूक द्यावी कशी वागणूक त्याच्याशी घ्यावी हे जाणणारा नेता आहे भाजपवाल्याला कधीही त्यांनी त्यांच्या काळामध्ये कधी करू दिली नाही आणि ज्या दिवशी केली त्या दिवशी बाजूला निघाले मग हेनी आम्हाला संपवण्याचा घाट घातला पण आज घाट घालून हेच बेजार आहेत चार चार पाच पाच पक्ष गोळा करून सुद्धा ह्यांना लोकसभेच्या निवडणुका मागच्या वेळा जिंकता येत नाहीत अशी परिस्थिती सध्या देशाची आहे आपल्या राज्याची आहे त्यामुळे हे बैराब बेगा में शादी मे अब्दुल्ला दिवाना अशी परिस्थिती या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांची झालेली आहे लक्षबाण दिला ज्या परभणीने शिवसेनेला राजकीय पक्ष मान्यता दिली त्या परभणी जिल्ह्यात उमेदवार आता आधी आपली आपण अपन करावी सोडवण <laughs> आधी आपलं आपलं बघू शेख आपली आपली देख बादेखील बघा आता तो त्यांचा विषय आहे त्यांच्या सोबत ज्यांनी विश्वास ठेवून गेलेत त्यांचा किती विश्वास ठरतो हे एकाच एका बळी कृपाल तोमाने साहेबाचा त्याला म्हणलं ते दिले भीमानं खा गुणान ऐकलं नाही ते बाबा गेल्या दशम गेल्या ते लढले पाहिजे हो असं माझे मत आहे मित्र आहे माझ्या जवळचा वाशिम त्यांना कळून जाईल की काय तुमची अवस्था आहे ना तुम्हाला तुम्ही जे पेरले ते ना तेच उगवणार आहे गहू पेरल्यावर नाही तुमच्यामध्ये जे अहंकार होता ज्या अहंकाराना तुम्ही बाजूला सरकलात का मजबुरी पोटी गेलात का लाचारी पोटी गेलात की काय ठरवणार मुख्यमंत्र्यांबाबत असू काय आपण मुख्यमंत्र्यांविषयी काय बोला एवढे मोठे माणसं आहेत दोन हजार चार ला सोबत आम्ही आमदार निवडून आलो पण ते मुख्यमंत्री झाले मी आणखी इथंच आहे